नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष कुमार इंगळे यांचा अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात जोरदार प्रचार. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष कुमार इंगळे यांनी प्रचारासाठी मतदारसंघ पिंजून काढला आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष कुमार इंगळे यांनी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात गावभेट दौरा, कॉर्नर बैठक, पदयात्रा आणि होम टू होम प्रचारावर भर दिला आहे. संतोष कुमार इंगळे यांनी अक्कलकोट तालुक्यातील हसापूर, चप्पळगाव, चप्पळगाववाडी, हालचिंचोळी, हंजगी, जेवूर, तडवळ, खानापूर, पानमंगरूळ, हंदराळ, बोरी उमरगे, मैंदर्गी, संगोगी, बणजगोळ, दुधनी, सलगर, मुगळी, कडबगाव, शावळ, कुंभारी, बौरामणी, वळसंग, तोळनूर, बबलाद, वागदरी, भोसगा, बासलेगाव, मिरजगी, उडगी आदींसह विविध गावात प्रचार दौरा केला आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ हा वंचितचे उमेदवार संतोषकुमार इंगळे यांनी प्रचारासाठी पिंजून काढला आहे. संतोषकुमार इंगळे यांचे सर्वत्र जोरदार स्वागत करण्यात आले आहे. मतदारांना प्रत्यक्ष भेटून संतोषकुमार इंगळे यांनी गॅस सिलेंडर या चिन्हाला मतदान करण्याचे आवाहन केले आहे. या दौऱ्यात वंचित आघाडीचे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, सुरेखाताई इंगळे, वंचित आघाडीचे युवक आघाडी तालुका अध्यक्ष शिलामणी बनसोडे, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे राज्य प्रवक्ते रविराज पोटे, वंचित आघाडी कामगार युनियनचे तालुका अध्यक्ष सिद्धार्थ बनसोडे, गंगाराम वाघमारे, साहिल कांबळे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत.